नमस्कार, मी अविनाश जाधव, अ, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी ठाणे महानगरपालिकेत आहे आणि आता मी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. विषय अतिशय गंभीर आहे, पण आता अडचण अशी आहे की काय मीच माझ्या शहराची बदनामी करतोय की काय असं माझ्या कधी कधी मनात येतं. पण लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुमच्या सगळ्यांसमोर नेहमी आणले पाहिजेत या मताचा मी मी मध्यंतरी एक चळवळ उभी केली होती अ, ठाण्यातल्या ट्रॅफिक विषयी आणि त्याला ठाणेकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि ती चळवळ आमची अशीच पुढे चालू राहणार आहे. आज मी एक वेगळा विषय घेऊन आलोय आणि ठाणेकरांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे पाणी. ठाणे हे अतिशय छोटं शहर आहे, म्हणजे बाकी मुंबईसारखं पसरलेलं किंवा पुण्यासारखं पसरलेलं असं काही मोठं शहर नाही. आमचं ठाणे शहर हे तुम्ही टोल नाका सोडलात की खारेगावला संपतं आणि इकडनं घोडबंदरला कासार वडवलीपासून ते ठाण्याच्या अ, मुंब्रा खाडीपर्यंत ला जाऊन संपतं. एवढं छोटं शहर असताना देखील ब वर्गाची ठाणे महानगरपालिका, जिचं बजेट चार हजाराच्या वरती आहे, ती लोकांना पाणी देऊ शकत नाही. आणि खरंच पाणी नाहीये का असा विषय नाहीये, पाणी आहे पण पाणी विकलं जातं. ठाण्यात टँकर माफिया सक्रिय आहे असं माझं आता मत आहे आणि ते तुम्हाला पुढे कळेल मी का म्हणतोय. हे ठाण्यातले अं, विहंग व्हॅली सोसायटीचे काही लोक मला आज भेटायला आले होते आणि त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर मला धडकीच बसली. तुम्हाला माहिती आहे का ते ठाण्यात अं, दोन महिन्याचं टँकरचं बिल किती भरतात? तर ते दोन महिन्याचं टँकरचं बिल भरतात तेरा लाख रुपये. हे तेरा लाख रुपयाचं बिल आहे. त्यांच्या बाजूला असलेली बिल्डिंग काय रोजा रोजा बेला, त्यांचा एक रोजा गार्डन, त्यांचा एक सदस्य आम्हाला आता इथं भेटला होता, ते तर पस्तीस चाळीस लाख रुपये बिल भरतात पाण्याचे. मला कळत नाही. आणि आता हा पाणी येतं कुठनं? तर तुम्हाला माहिती काय पाणी येतं कुठनं? हे टँकर माफिया ठाणे महानगरपालिकेकडनंच हे पाणी विकत घेतात आणि ते ह्याला विकतात. माझं मत आहे, मग पाईपलाईन कशाला टाकलात तुम्ही? पाईपलाईनवर कशाला खर्च केलात? जे पाणी पाईपलाईननी जायला पाहिजे होतं ते पाणी टँकर माफिया टँकरने विकत घेतात आणि त्याचा खर्च किती आहे? तर अडीच ते तीन हजार रुपये एका टँकरचा खर्च आहे. तो मला असं वाटतंय की ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात टँकर माफिया हा पाण्याचा व्यवसाय करतोय. ठाण्यातला घोडबंदर रोड हा ऑलरेडी ट्रॅफिकमुळे आणि तिथल्या खड्ड्यांमुळे अ, त्रासलेला आहेच, पण त्याच्यासोबत आणखी एका मोठ्या गोष्टीने त्रासलेला आहे, ते म्हणजे टँकर माफिया. ठाणे टँकर माफियांचं शहर तयार होतंय का असा प्रश्न आज माझ्या समोर आलेला आहे. कारण जर एक बिल्डिंग तेरा तेरा चौदा चौदा लाख रुपये भरत असेल, दुसरी बिल्डिंग पस्तीस चाळीस लाख रुपये भरत असेल, तर अशा अनेक बिल्डिंग आहेत. हिरानंदानी किती पैसे भरत असेल मग? हिरानंदानी मिडोज किती पैसे भरत असेल?
सो या सर्व प्रश्नांवर मला ठाणेकरांना विनंती आहे की सगळे सगळ्यात प्रथम घोडबंदर रोडला जर घर विकत घेत असाल तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक तर तुम्हाला चेक नाक्यापासून तुमच्या घरी जायला दीड ते दोन तास लागणार आहेत आणि दुसरं तुम्हाला पाणी ठाणे महानगरपालिकेकडनं काही माफियांकडनं विकत घ्यावं लागणार आहे. सो घोडबंदरला जर पाणी विकत घ्यावं लागत असेल तर त्याच्यापेक्षा मोठं दुर्भाग्य काहीही नाही. सो याच्या बाबतीमध्ये आयुक्तांना आता आम्ही भेटलोय आणि आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलाय की पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये ते घोडबंदरच्या सर्व मोठ्या सोसायट्या तसेच अधिकारी वर्ग यांचा एक एक मिटिंग आयोजित करणार आहेत आणि त्या मिटिंगमध्ये याच्या बाबतीतला निर्णय घेईल. आयुक्तांनी मला हे पण सांगितलं की आमचंच कुंपण कुठेतरी शेत खातंय असं आता वाटतंय. त्याच्या मागचं कारण आहे, जर पाणी लोकांना मिळत नाहीये आणि टँकरवाल्यांना मिळतंय याचा अर्थ काहीतरी गोलबाळ आहे. पाणी जर लोकांना पण मिळालं नसतं आणि टँकरवाल्यांना पण मिळालं नसतं तर आम्ही त्यांचाही आहे असं समजलो असतो, पण तसं कुठेही दिसून येत नाहीये. हा सगळा जो झोल आहे तो टँकर माफियांसाठी आहे. अधिकारी आणि टँकर माफिया हे मिळून हा झोल करतायत. या सगळ्याच्या विरोधात आजपासून आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. माझी घोडबंदरमधल्या प्रत्येक नागरिकाला विनंती आहे की तुम्ही देखील या चळवळीत आमच्यासोबत उभे राहा, नाहीतर दर दरवर्षी पाणी विकत घेऊनच तुम्हाला जगावं लागेल, एवढं नक्की. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.